कोल्हापूरच्या हातकणंगलेत तिरंगी लढत होणार आहे. महाविकास आघाडीकडून सत्यजित पाटलांना तिकीट जवळपास निश्चित झालेलं आहे. ठाकरे गटाकडून सत्यजित पाटील लढणार असल्याचं कळत आहे. शिंदे गटाकडून धैर्यशील माने मैदानात आहेत, तर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी महाविकास आघाडीत येण्यास तयार नसल्यामुळे अखेर महाविकास आघाडीनं आपला उमेदवार मैदानात उतरवण्याचं ठरवलेलं आहे. यावेळेस एक महत्त्वाची बातमी आपण बघतोय. हातकणंगलेमध्ये तिरंगी लढत होणार आहे. कोल्हापूरच्या हातकणंगलेमध्ये आता महाविकास आघाडीकडून सत्यजित पाटील यांना तिकीट जवळपास निश्चित झाल्याचं कळत आहे. ठाकरे गटाकडून सत्यजित पाटील हे निवडणूक लढणार असल्याची माहिती समोर आली आहे. आमचे प्रतिनिधी कृष्णात यावेळेस आपल्याबरोबर फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. कृष्णात, हातकणंगलेमध्ये आता तिरंगी लढत होणार असल्याचं दिसतंय.
हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून मविआकडून म्हणजे ठाकरे गटाकडून सत्यजित पाटील आबा ज्या ठिकाणी शाहूवाडी पन्हाळ्याचे माजी आमदार आहेत त्यांना उमेदवारी जवळपास निश्चित झालेली आहे आणि त्या ठिकाणाहून त्यांना उमेदवारी मिळू शकते. त्याचबरोबर राजू शेट्टी हे देखील स्वाभिमानी शेतकरी संघटनेतून उभा राहणार आहेत आणि त्यानंतर शिंदे गटाकडून विद्यमान खासदार धैर्यशील माने उभे राहणार आहेत. त्यामुळं त्या ठिकाणी तिरंगी लढत होते. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी यांना महाविकास आघाडीमध्ये येण्यासाठी आमंत्रित केलं गेलं होतं, परंतु त्या ठिकाणी राजू शेट्टी यांनी नकार देत आपण स्वतंत्र लढणार असल्याचं स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे यांनी त्यांच्यातली चर्चा फिसकटलेली आहे आणि परिणामी ठाकरे गटाला त्या ठिकाणी उमेदवार देण्याची वेळ आलेली आहे. त्या ठिकाणी सत्यजित पाटील आबा यांचा माजी आमदार आहेत ते आणि त्यांचं बऱ्यापैकी चांगला संपूर्ण मतदारसंघावर देखील वर्चस्व असलेलं पाहायला मिळते आणि या कारणास्तव त्यांना हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी दिली जाऊ शकते.
बिलकुल, धन्यवाद कृष्णात आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर आपण बघतोय आता कोल्हापूरच्या या हातकणंगलेमध्ये तिरंगी लढत होणार असल्याची शक्यता आहे.